इकडे पाणी बघा, पाणी किती भरलं आहे मजबूतमध्ये. सर्व जेवढे शेतीची कामं केलेली पण ते करायच्या आधीच पूर्ण पाणी भरून गेलं आहे. पूर्ण रस्त्याने आपल्याला तेवढंच बघायला भेटतोय. हा एवढा मस्त सुंदर नेचर एकदम. आबा, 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 ए, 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 बसू, थांब, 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 हलू घे. आईच्या गावात काय साला पाणी उडून गेला होतो. काय दिसलंच नाही. आता पोहोचलोय आपण कोलाडला. समोर बघताय कोलाडचा रस्ता मी बाहेरून दाखवतो. आता आपण आहे पुरार गावामध्ये आहे. आंबेडसाठी जो लेफ्ट मारतो ना तो मारला, आता बघू शकताय. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून ओळखलं असाल की आता आपण कुठे जातो. पावसाचे दिवस झाले सुरू आणि निघालो मी कोकणामध्ये. पण ही जी ट्रिप आहे ती थोडी वेगळी असेल. मी जातोय बघा, हा आपल्या समोर आहे ना, आज ही सवारी आहे. म्हणजे ह्या टायमाला टेम्पोनी गावी जातो. बाईकनी गेलो, ट्रेननी गेलो, कारने गेलो, टेम्पोनी फर्स्ट टाईम गावी जातो. तर म्हणजे जायचं कारण अजून एक दोन कारण आहे, ते तुम्हाला नंतर पुढच्या ब्लॉग्समध्ये बघायला भेटतील. आणि आजचा मेन कारण आहे असा की मला जाताना आता सर्वीकडे झाले हिरवळ, सर्व रस्ते एक्सप्लोअर करायचे आहेत आणि बाजूचा जो नेचर आहे तो सर्व तुम्हाला बघायला भेटणार आणि टेम्पोमधला एक्सपिरियन्स कसा असतो ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार. तर एंडिंगपर्यंत ब्लॉगमध्ये बनून राहा आणि कोकणातल्या रस्त्यांची अपडेट आणि निसर्ग कसा झाला हे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर मी ब्लॉगला करतो सुरुवात. आता बा कुठे आहे, सी एन जी भरायला आलो. सी एन जी भरून मग अजून एक आपला पार्टनर आहे अक्षय, त्याला उचलणार वाकोल्यावरून आणि मग तिकडनं मग निघणार सीधा कोकणात. चला. आजाद केलं तुला. मजबूत पाऊस आहे आणि पोचलो आता आम्ही कुठे होते, पनवेलला आहे आम्ही आमच्या बी एम डब्ल्यूमध्ये. हा पतू दादा एकच वादा. पाऊस चिक्कार आहे, समोर वरती बघताय ढग मजबूत भरलेत आणि आजचा एक्सपिरियन्स आपला एकदम वेगळा होणार आहे पावसामध्ये. आता जसा पनवेलच्या बाहेर पडून आपण तेव्हा असली व्हिडिओला चालू करीन, कारण की तेव्हा असली नेचर भेटेल. त्यानंतरला मग अच्छा बघा, हा अक्षय आहे, कधी व्लॉगमध्ये बघितलं नसेल, डी जे अक्षय. बटर कसा आहे बटर, तसाच आपला हा अक्षय आहे, डी जे अक्षय. थांबा, पुसाय लागतो. आता आलोय कुठे, माझ्या पनवेलला आलो, नाश्ता करत थांबलोय. मजबूत पाऊस पडतोय, वरती बघताना विजा वगैरे चमकतात आहेत, चिक्कार पाऊस आहे आणि हा भर पावसामध्ये आम्ही हा Tempo घेऊन निघालोय. जर क्लॅरिटीमध्ये दिसत असेल ना तर इथे खूप विजा चमकतात आहे. थंडी पण आहे मजबूत आणि पाऊस तर तोडफोड आहे. बघूया आता पुढे कसं काय होतं ते. चला, चिक्कार पाऊस लागतो एकदम चिक्कार. आम्ही आता नाश्ता करायला थांबलेलो, नाश्ता वगैरे सर्व झाला, पण पाऊस एवढा बघताय ना, पुढच्या ॲडव्हेंचरमध्ये लय मजा येणार आहे. म्हणजे भर पावसात कोकणातल्या रस्त्यांचा प्रवास. व्हिडिओ पूर्ण बघा. आता कसं, आता तर मजा येईल. पनवेल क्रॉस केल्यावरती एवढा पाऊस आहे ना चिक्कार, मजा येणार आहे. पूर्ण रूटमध्ये मजा येणार आपल्याला. पाऊस बघताय, एकदम मजबूत वाला पाऊस पडतोय, जसा की बाहेर तुम्हाला दाखवतो आता मी. बघा, कडक एकदम कडकवाला पाऊस पडतोय आणि आम्ही पण मजबूत भिजलोय. कॅमेरा पण भिजतोय सारखा कंटिन्यू. आणि समोर एवढा फॉग आहे ना की दिसत नाही. तर आमचे बतू दादा कसे गाडी चालवतात तेवढा फॉग मधनं त्यांना माना लागेल. सध्या आताच त्याने स्पीड ब्रेकरचा सलामी दिले आहे. आता पुढे बघूया किती स्पीड ब्रेकरला सलामी द्यायची आपल्याला. म्हशीच्या भोकात मुतला तो. आबा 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 आबा, ए, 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 बतू थांब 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 थांब, हलू घे. आईच्या गावात काय साला पाणी उडून गेला होतो. काय दिसलाच नाही,
लेफ्ट राईट गेला त्याला चिकन वाजतो.
कायच नाही दिसला. बेकार शॉट झाला एकदम. खूप पाऊस आहे चिक्कार एकदम. बघताय पाणी कसला भरलाय,
अरुण जीवा घाला हवीला.
जबरदस्त. तर अशा प्रकारे आपण पोहोचलो वडखळला. पण पाऊस खूप आहे म्हणून ब्लॉग काढायला भेटत नाही. मी दाखवतो तुम्हाला बाहेर. बघा, थोडा हलका झाला पण मध्ये मध्ये एवढा जोरात पाऊस येतोय ना. आता वडखळच्या ब्रिजवरती रस्ते थोडे खराब आहेत. बघा, आता स्लो झाला तर तुम्हाला दाखवू शकतो मी. कडक पाऊस येतोय आणि कंटिन्यू येतोय निघाल्यापासून. पूर्ण वरती ढग भरलेत एकदम. समोरचा पण काय एवढा विजिबल दिसत नाही आम्हाला, तरी आम्ही थोडाशी काच पुसून पुसून जातोय पुढे. तर अजून कसं कमीत कमी चार पाच तास तरी लागतील आम्हाला. आम्ही आमच्या स्पीडनी बरोबर आलो. आता वाजले किती माहिती आहे, बरोबर नाईन फोर्टीला पोचलोय वडखळला. म्हणजे जेवायला घरी जाऊ, एक दोन वाजेपर्यंत पोचू. आता जसा वडखळ क्रॉस केला ना तेव्हा आपल्याला थोडा नॉर्मल वातावरण भेटलं, म्हणजे पाऊस थोडा कमी झाला आहे आणि पण वरती ढग मजबूत आहेत. तुम्ही वातावरण बघू शकता, एक नंबर वातावरण झालं आहे, मजा येते एकदम. रस्ते पण मस्त आहे एकदम. मे महिन्यामध्येच एकदम हिरवळ झाले. थोड्या थोड्या नदी पण दिसतात आपल्या ज्या भरलेल्या आहेत, म्हणजे वल्गणीचे मासे पण चढलेले असतील. आता पोहोचलो आपण कोलाडला. समोर बघताय कोलाडचा रस्ता मी बाहेरून दाखवतो. आणि कोलाडला आलो. कोलाडला थोडा पाऊस कमी आहे, म्हणजे येऊन गेला खूप पाऊस, पण आता जेव्हा आपण आलो तेव्हा कमी आहे. वरती ढग बघू शकता तुम्ही.
इकडे पाणी बघा, पाणी किती भरलं आहे मजबूतमध्ये. सर्व जेवढे शेतीची कामं केलेली पण ते करायच्या आधीच पूर्ण पाणी भरून गेलं आहे. पूर्ण रस्त्याने आपल्याला तेवढंच बघायला भेटतोय. हा एवढा मस्त सुंदर नेचर एकदम. दर टायमाला आपण बाईकनी जातो, पण ह्या टायमाला सवारी एकदम वेगळी आहे, टेम्पोनी जातोय म्हणून सर्व कॅप्चर करायला भेटतोय जेवढा पॉसिबल होईल तेवढा. पाऊस नाही म्हणून पटपट व्हिडिओ काढतोय मी. हा वेदर एवढा मस्त झाला आहे ना, म्हणजे मे महिन्यामध्ये जून जुलैची फील येते एकदम. आता परत थोडा चाय वगैरे प्यायला थांबलो. पाऊस थोडा कमी झाला आहे. समोर बघताय पूर्ण त्या डोंगरामध्ये फॉग वगैरे आला. गाडी आपली इकडे लागले, थांबलोय मस्त. आणि हा आहे वातावरण पूर्ण गावचा पूर्ण. अरे पाऊस पडल्यावर गावी कोकणामध्ये जायलाच पाहिजे. रस्त्याचे अपडेट तर रस्ते एकदम मस्त आहे, फक्त पावसामध्ये गाडी चालवताना सावकाश, कारण की स्पीड ब्रेकर वगैरे काही दिसत नाही. बाकी तोच एक प्रॉब्लेम आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. बाकी पूर्ण मजा येते गावी. अजून तर खूप बाकी आहे. आता इंदापूर येईल, मग मानगाव, मग लोणेरवरून राईट मारून मग दापोलीला. आता सी एन जी परत भरला आम्ही इंदापूरच्या थोडा आधी, आणि मग आता गाडीमध्ये ऑइल बरोबर आहे काय ते चेक करत थांबलो आहे. पाऊस तर रिमझिम रिमझिम झाला आता, म्हणजे जोरात नाही पडत आहे, स्लो पडतोय. पण तुम्ही वरचे ढग बघू शकता, पूर्ण ढग भरलेले आहेत, ढगाळ वातावरण झालं आहे. आपल्या गावी पण काय असंच वातावरण आहे, म्हणजे गावी जाऊन पण आपल्याला असाच पाऊस वगैरे भेटणार आहे खूप सारा. चिखल तर खूप झाले, अजून थोडा टाईम लागेल कारण की आम्ही एकदम हळूहळू आरामात जातोय. रस्ते पण कसे पावसामध्ये थोडा प्रॉब्लेम होतो म्हणून एकदम आरामात चालतोय. आता इकडचं हे चेक करून झाला की मग परत पुढे निघूया आपण. आणि त्याच प्रकारे आपण पोहोचलो इंदापूरला. हा आपला इंदापूर. आता जस्ट मानगावची ट्रॅफिक क्लिअर केले. आता आपण आलोय लोणेरला आणि लोणेरवरून मुंबई गोवा हायवे सोडणार. आणि आपण हा लोणेरचा फेमस वडापाव, तिथून पुढून आता हा मारला आपण राईट. हा हा राईट मारून मग गोरेगाव मारून सीधा मग दापोलीच्या साईडने. आता आपण आहे पुरार गावामध्ये आहे. आंबेडसाठी जो लेफ्ट मारतो ना तो मारला आता, बघू शकताय.
सर्व त्याला
आणि आता आलो आपण आपल्या घराच्या जवळ, म्हणजे दापोलीला. आता पालगडवरून राईट मारला, तिथून मग हा आपला मस्त प्युअर बोलतात ना तसा कोकणातला रस्ता, आजूबाजूला दोन्ही साईडला झाडं, हा सिंगल लेन रस्ता. आणि पाच मिनिटामध्ये पोचू आता घरी. पाऊस थोडा थांबलाय, तर त्यानंतरला मग असं वाटत तर ना परत पडेल पाऊस, तर जेवढा रिमझिम आहे तेवढाच मस्त वाटतंय. तर अशा प्रकारे आपण पोचलो आपल्या गावी पिसईला. तर ही होती आजची आपली ट्रॅव्हलिंग व्हिडिओ. आणि पोचायला आपल्याला दोन अडीच वाजले इकडे, कारण की पाऊस पण होता मध्ये मध्ये. याच्या पुढे जे पण काय असेल व्हिडिओज ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. मला पण एक्झॅक्टली माहीत नाही काय असेल ते, पण ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतो आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय.